घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
आमदार सुहास बाबर यांनी शासन स्तरावर प्रयत्न करीत मतदारसंघातील एसटी प्रवाशांना जोरदार गिफ्ट दिले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या माध्यमातून VITA आगारासाठी सध्या 5 नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. या नवीन बसेसचे पूजन करून प्रवाशांच्या सेवेतही दाखल करण्यात आलेत. यापुढेही VITA आगार व ATPADI आगारासाठी लवकरच अधिक नवीन बसेस उपलब्ध होतील, अशी माहिती यावेळी राप महामंडळाचे विभाग नियंत्रक सुनील भोकरे, आगार प्रमुख उदय पवार, स्थानक प्रमुख रोहित गुरव, दादासाहेब माने, माजी सभापती अमरभैया शितोळे, नगरसेवक कन्हैया पवार तसेच मान्यवर ग्रामस्थ प्रवासी उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.